बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा सावित्री.
आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. याचा प्रमुख उद्देश जर काय असेल तर आपलं ओबीसी आरक्षण हे आपण अबाधित ठेवण्यासाठी आपल्या हक्कावर कुणीही गदा आणू नये याच्यासाठी आपण आहोत. आपला कोणालाही विरोध नाही. त्यांना ज्याला कोणाला आरक्षण द्यायचंय त्याने ओबीसीच्या बाहेर इतर काहीही आरक्षण द्यावं, पण आमच्या ओबीसी मधून कुठल्याही प्रकारचं आरक्षण कोणालाही देण्यात येऊ नये आणि यासाठी आपण जनजागृती आणि सरकारला या ठिकाणी जाब विचारण्यासाठी, समाजाला जागृत करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. धन्यवाद.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती,
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा.
लांबून एक घेऊ थांबा जाग्यावर सगळे घोषणा घोषणा घ्या
जय ज्योती जय क्रांती जय ज्योती जय क्रांती ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा जय ज्योती.
हात वर करा की Sir sir.
या ठिकाणी.
थांब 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 सर एक मिनिट.